असतो या?
वेन कमीत कमी 70 ते 75% झाली पाहिजे, कारण की आपण जी आडवी पट्टी घेतो किंवा उभी पट्टी घेतो, ते उभी पट्टीवर किंवा म्हणजे 50% वेन झाली की ती घड पर म्हणजे वेन होण्याचं टायमिंग जे आहे ते वेन झाल्यानंतर ती पट्टीवर घड पडू नये किंवा तो घड म्हणजे मात्र होऊ नये म्हणून त्याच्यासाठी 70-75% वेन झाली की आम्ही बागाचं म्हणजे कुठल्या साईडला कल आहे किंवा कोणत्या साईडला बागाचं म्हणजे हे आहे त्याच्या विरुद्ध साईडला आम्ही खुट्ट्या मारतो, खुट्ट्या मारून त्याची वड काढून देतो.
हां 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 हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो इथे आमच्या गावात, म्हणजे माझ्या स्वतःच्या गावात, खुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. आमचे मित्र आहेत सुशील कोलटकर, या गावचे ते प्रगतशील केळी बागायतदार आहेत. त्यांच्या प्लॉटवर आज आपण आलोय. आता बऱ्याच शेतकरी बांधवांच्या मला कमेंट आल्या की भाऊ, केळीची जी बांधणी आहे त्याचा व्हिडिओ संपूर्ण अपलोड करा. त्याच अनुषंगानं ज्या शेतकरी बांधवांची केळी लागवड ज्यांनी केली, ज्यांचा माल जो आहे तो 80% त्यांची येण झाले, तर त्या शेतकरी बांधवांसाठी हा व्हिडिओ आहे तो एकदम माहितीपूर्ण आणि फायदेबल होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा. आता आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काय बघणार आहे तर टोटल एक एकराला साधारणपणे खर्च किती येतो, मग तो यांची मजुरी असो, त्या पट्ट्यांचा खर्च असो, खुट्याचा खर्च असो, आणि मग बांबूंच्या आणि जो हे काय पट्टी आपण लावतो तंगूस, आमच्याकडे त्याला तंगूस म्हणतात पश्चिम महाराष्ट्रात, तर त्याचा टोटली खर्च किती येतो त्याच अनुषंगानं आपण दोन्हीचं कंपॅरिझन जे आहे ते आपण या ठिकाणी करणार आहे. तर आपण ह्यांना जी बांधण्याविषयी जी माहिती आहे प्रॉपरली, हे प्रॉपर कोल्हापूरकडल्या साईडचे आहेत. आपल्या गावात जवळपास एक 2-3 महिने झालं या आसपासच्या परिसरात ते काम करतात. तर एक नंबर त्यांचं जे काम जे आहे ते एक नंबर दिसतं. या ठिकाणी ज्या ठिकाणी घड आहे त्या ठिकाणी घडाला न लागण्यासाठी अशा काही गोष्टी त्यांनी व्यवस्थितरित्या केल्या. त्याच अनुषंगानं शेतकरी बांधवांचा फायदा व्हावा त्याच अनुषंगानं आपण आजचा हा व्हिडिओ शूट करतोय. तर सर्वप्रथम आपलं आमच्या चॅनलवर स्वागत, आपली ओळख करून द्या.
माझं नाव राजरत्न काळे. मी आत्ता म्हणजे इस्लामपूरजवळ येलूर माझं गाव आहे. मग आम्ही गेले 3 वर्ष झालं केळी बांधण्याचं काम करतो आहे. मग आम्ही ह्या भागात म्हणजे चौरस बांधणी अशा रीतीने बांधणी करतो आहे केळींची. मग त्या बांधणीचा फायदा म्हणजे कसं की आपण आता बांधणी केली की व कितीही वारं झालं तरी बागातलं म्हणजे एकही म्हणजे कुठं कुठं म्हणजे कलत नाही किंवा पडत नाही.
हालत नाही, पडत नाही. थोडक्यात काय शेतकरी बांधवांनो की ह्या बांधणीमुळे आता जो आपला जर माल क्वालिटीचा असला, एक्सपोर्ट पॅकिंगसाठी जर जाणार असेल आणि जर तर त्याला जर येळू वगैरे आपण लावलं, बांबू लावलं, ज्यावेळेस वारं भरपूर, आता कसं राहतं जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर म्हणलं तर पावसाबरोबर वारं कावदान राहतं, त्यामुळं बऱ्यापैकी घड झाडं पडू शकतात. मग येळू लावलं तर विषय काय होतो बांबू लावण्याचा, पण बांबू जर आपण ह्या साईडला लावला आणि वारं जर ह्या साईडून तिकडं आलं, वारं काय आपल्याला सांगून येत नाही, त्यामुळं ते झाड आपलं तिकडेही पडू शकतं. अशा पद्धतीनं चौरस बांधणी या ठिकाणी एक नंबर केली. अशा पद्धतीनं केल्यामुळं काय होतंय की वारं जे आहे ते कुठून पण येऊ द्या, तर वारं जे आहे ते बरोबर आत शिरत नाही, आणि जरी शिरलं तरी तो टोटली जो लोड जो आहे, एका झाडाचा लोड आला तो दुसऱ्या झाडावरती बऱ्यापैकी येतो आणि त्यामुळं झाड जे आहे आपलं अजिबात पडत नाही. भाऊ मला एक सांगा की हा टोटल तुमचा बांधण्याचा जो खर्च आहे तो टोटल तुम्ही एकरा मागं किती घेता? आता कसं झालं, मला बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट आल्या की केळी बांधणाऱ्या कोणाचा नंबर आहे का, तर तुमचा नंबरही सांगा आणि तुमचा एकराचा खर्च जो आहे तो किती आहे तेही सांगा.
आमचा म्हणजे केळी बांधण्याचा खर्च म्हणजे एकरी आमची मजुरी आहे ती 7,000 आणि ह्यो पट्टीचा खर्च येतोय तो 5,000, म्हणजे टोटल 12,000 पर्यंत खर्च जातो. आणि
म्हणजे एकरात काय 1200-1250 रुपये बसतील तेवढेच.
हा 1200 बसू किंवा 1400 बसून देत, म्हणजे 6-5 6-4 वर लागण असली की 1450 बसतात, 7-5 वर असली की 1250 बसतात.
हां हां हां.
मग त्या रीतीनं ती पट्टी म्हणजे एकरी 60 ते 55 किलो जाते.
तर शेतकरी बांधवांनो, ह्या काय गोष्टी लक्षात घ्या, जेणेकरून आता 6-4 वर लागण असले का काय होतं, रोपं जे आहे ते जास्त बसते आणि 7-5 वर लागण असले का रोपं जे आहे ती कमी बसतात. त्यामुळं ह्यांचा बांधण्याचा सेपरेटली काय खर्च त्यामध्ये वाढत नाही, पण तो फक्त तुमचा जो पट्टीचा खर्च आहे तो वाढला जातो. आणि बेसिकली अंतर आता कुणीही कुठल्याही पद्धतीची केळ लागवड करू द्या, माझ्या कॅल्क्युलेशननुसार व्यवस्थित जर अंतर जर कुठलं असेल ते 7-5च असेल. पडवा जर ठेवायचा असेल तर 7-5 लागण एक नंबर असते. त्यासाठी अशा काय गोष्टी करा की जेणेकरून उद्या तुम्हाला भविष्यात त्याचा तोटा होणार नाही. आता दादा मला एक सांगा की ही बांधणी जी आहे ती एक एकराला तुम्हाला किती दिवस लागतात आणि किती जणांची टीम आहे तुमची?
म्हणजे तसे आम्ही म्हणजे 12 जणांची टीम आहे आमची, किंवा 7 जण असलो किंवा 6 जण असलो तर 1.5 एकर एकरी दिवसा होता, मग 1.5 एकर एक दिवसा होतो.
बर. हां हां. म्हणजे काम ही त्या पट्टीत भरपूर आहे. आणि अशा पद्धतीनं आता तुम्ही बघू शकता एक नंबरची बांधणी जी आहे चौरस म्हणतो आपण, तशी पट्टीनं एक नंबर बांधणं या ठिकाणी त्यांनी टोटली केलेलं आहे.
चालू आहे.
भाऊ आता मला एक सांगा की तुम्ही आता 2-3 वर्ष झालं या भागात काम करताय किंवा केळी बांधण्याचं काम करताय, वेन जी आहे ती किती पर्सेंटमध्ये किती टक्के झाली पाहिजे त्यावेळेस हा बांधण्याला एक प्लॉट असतोय?
वेन कमीत कमी 70 ते 75% झाली पाहिजे, कारण की आपण जे आडवी पट्टी घेतो किंवा उभी पट्टी घेतो ते उभी पट्टीवर किंवा म्हणजे 50% वेन झाली की ती घड पर म्हणजे वेन होण्याचं टायमिंग जे आहे ते वेन झाल्यानंतर ती पट्टीवर घड पडू नये किंवा तो घड म्हणजे मात्र होऊ नये म्हणून त्याच्यासाठी 70-75% वेन झाली की आम्ही बागाचा म्हणजे कुठल्या साईडला कल आहे किंवा कोणत्या साईडला बागाचं म्हणजे हे आहे त्याच्या विरुद्ध साईडला आम्ही खुट्ट्या मारतो, खुट्ट्या मारून त्याची वड काढून देतो.
हां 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 हां. हम्म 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 हम्म. आता बेसिकली खुट्या म्हणलं तर किती बाय किती लावता तुम्ही खुट्या? आता किती झाडाच्या,
खुट्ट्या म्हणजे 3 झाडांच्या मध्ये एक खुट्टी,
म्हणजे तीन, थोडक्यात तीन वळीच्या मध्ये एक खुटी.
एक खुट्टी.
त्या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी खुटी मारली इथं. आता काय केलं, 1 2 आणि ह्या तीन झाडाला म्हणजे ह्या तिन्हीला पॅरलल एक खुटी बांधली मारली आणि तसंच सेम सिस्टीम पलीकडे साईडला पण. ह्याच्यामुळे खुटीची पण जी संख्या आहे ती कमी लागते आणि खर्च पण कमी होतो. आता ते खुटीची बांधणी जी आहे ते आता अशा पद्धतीने बांधू बघू शकता तुम्ही. डबल घेतलाय तंगूस, पट्टी जी आहे ती जरा थोड्या चांगल्या क्वालिटीची घ्यायची, त्यामुळं काय होतं आणि अशा पद्धतीनं गाठ व्यवस्थितरित्या मारायची. डायरेक्ट जे आहे आणि माप जे आहे ती व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने घेतले. आता विषय काय राहतो, ह्या झाड थोडं वडून आलं जरी असं कललेलं असलं तुम्हाला दिसत असेल तरी ह्या टोटल सगळ्या ह्यांनी झाडाला न बांधता तंगसाला बांधलंय. म्हणजे जी तंगुसाव जी ज्यावेळेस लोड ह्याचा सगळा येईल, ज्यावेळेस वार आल्यानंतर इकडे जे कळ कलल त्यावेळेस टोटल ह्या तंगुसवर लोड येणार. आता बघू शकतो मी तंगूस जे आहे ती किती टाईट आहे आणि सेम सिस्टीम दुसरा जे आहे ती त्या पलीकडल्या साईडला तसाच पद्धतीने बांधणार आहे. झाडाला लोड न येता ह्या जी काय तंगूस बांधणार आहे त्याला अशा पद्धतीने बघू शकता लोड येतो. तर हे टोटल झाली आपली जी काय चौरस बांधणी म्हणतो आपण ती झाली. आणि अशा पद्धतीने खुटीला या ठिकाणी बांधून घेतली. आणि त्याला आपण अजून काय करायचं, जी मध्ये एक राहतं हे एक झाडाला झालं, ही दुसऱ्या झाडाला झालं, तिसरं जी मध्ये जे आहे ती त्याला आपण असं बांधून घेतलं का नाही, जी ह्याचा जेवढा लोड आहे सगळा लोड ह्याच्यावर येतो. आता या ठिकाणी झाड नाही, त्यामुळे ज्या ठिकाणी झाड आहे आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ज्या ठिकाणी आता काय आहे या ठिकाणी हे आहे घड आहे. तर घडाला काय होतंय, जर समोरासमोर स्ट्रेट बांधलं तर घडाला इजा होणार आहे आणि जर घडाला इजा झालं तर त्याचा एक्सपोर्ट पॅकिंगला माल जाणार नाही. त्यामुळे आता बघू शकता या ठिकाणी अशा पद्धतीने ते बांधतायत. हां, मध्ये तर बरोबर घेतलं, पण आता ते घासू नये म्हणून परत ना पलीकडे वळून बांधणार. आता अशा पद्धतीनं ह्या असं जर ठेवलं तर घडाला 100% डॅमेज होणार. तर आता ही तंगूस जी आहे एका साईडला त्यांनी ओढून घेतला, म्हणजे जरी घडाच्या उद्या फाण्या जरी मोठ्या झाल्या तर ह्याला लागणार नाही किंवा काय नाही, बरोबर या ठिकाणी स्पेसिंग आहे. आणि ज्यावेळेस बाबा ह्याचा लोड येईल त्यावेळेस ऑटोमॅटिकली ह्याला ताण बसणार आहे, त्यामुळे ह्याला काय होणार नाही, ह्या घडाला घडापासून लांब आहे. तर अशा पद्धतीने टोटल बांधण्याची जी पद्धत आहे ती अशा पद्धतीने. तर आता खर्च जर म्हणलं तर आता ह्या ज्या रानाचे शेतकरी आहेत, मालक आहेत, त्यांना आपण विचारणार आहे की टोटल खर्च किती झाला आहे आणि दुसरी गोष्ट ह्यांनी जे आहे ती किती एकराला या ठिकाणी जे काय सगळं चौरस बांधणी केली ती किती एकराला केली ते आपण त्यांना विचारणार आहे. ह्या गावचे शेतकरी आहेत, आमचे मित्र पण आहेत, प्रगतशील केळी बागायतदार म्हणून त्यांना आमच्या गावात ओळखलं जातं. तर भाऊ तुमची ओळख करून द्या आणि आपण किती दिवसापूर्वी पासून केळी या क्षेत्रात आहे आणि किती दिवसापासून हा प्लॉट अशा पद्धतीने बांधता आणि जेणेकरून ह्याचा खर्च म्हणलं तर आपल्या बांबूचा खर्च आणि हा पट्ट्यांचा खर्च त्याच्या तुलनेत कंपॅरिझन करून सांगा की जेणेकरून जे आपले व्हिडिओ जे बघतात शेतकरी त्यांना फायदा एक होईल की कसं राहतं, आता थोडासा खर्च जर वाचला, आता बांबू जरी लावला तर ते काय काम करणार आहे, तर घडच आपला वाचवणार आहे. आणि अशा पद्धतीने पट्ट्या जरी बांधल्या तर ते काय काम करणार आहे, तर घडच वाचवणार आहे. तर दोन्हीपैकी जर खर्च कुठल्यात कमी होतोय तशा पद्धतीने सांगा, जेणेकरून त्या शेतकरी बांधवांना नव्याने त्याचा फायदा होईल.
नमस्कार, माझं नाव सुशील कोलटकर. माझा जवळपास 10 ते 12 एकराचा केळीचा प्लॉट आहे आणि 4 ते 5 एकर आतापर्यंत बांधून झाला आहे. 5-6 एकर नंतर पुढं बांधायचं आहे. ही अशा चौरस पद्धतीनं मी गेल्या 2 वर्षापासून अशी बांधणी करतोय. चौरस पद्धतीनं बांधणी करताना एकरी एकरी साधारणपणे 15,000 रुपये खर्च येतोय शेतकरी म्हणून मला. त्यात लेबर मजुरी असेल, पट्टी असेल किंवा खुटे असतील ते 2, 3, 4 बाजूने काय बांधाय ठोकायचे ती आपल्या आपल्या ह्याच्यानुसार एक 15,000 रुपये खर्च येतोय. हे बांधण्यामागचा एक फायदा असा आहे की ह्याच्यानुसार तुम्ही माल कितीही दिवस ठेवू शकता. की बाबा काय नैसर्गिक आपत्ती आली, अचानक पाऊस आला आणि पाऊस आल्यानंतर बाबा माल काढायचं थांबवलं तर ही काय बांधलेलं असल्यामुळं काय कलत नाही किंवा लोड येत नाही.
हा हा लोड येत नाही.
ते एक 4 दिवस आपण पुढं माल ढकलू शकतो.
भाऊ आता मला एक सांगा की आता हे झालं पट्टीचा विषय, काय एक 7,000 रुपये यांची बांधणीचा खर्च, 5,000 रुपये पट्टींचा खर्च, 7 आणि 5 12,000 रुपये झालं. आणि खुट्याला एक काय तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार खुट्याला आता किती रुपये जाते ते तुमच्याकडे, 15,000 ते 18,000च्या आसपास खर्च होतो. आता भाऊ मला एक सांगा की आता हे आपल्याला परवडेबल होतंय का आपण बांबू येळू लावतो ती परवडेबल होतं? आता येळू घ्यायचं म्हणलं तर येळूच्या भरपूर किमती आहेत. एक येळू 10 फुटाचा घ्यायचं म्हणलं, आता ह्याला जर घ्यायचं म्हणलं तर कमीत कमी 10 फुटाचा येळू बांबू घेऊ लागतो.
नाही तर ह्याला घ्यायचं म्हणलं तर कमीत कमी 12 फूट बांबू लागतो.
हा, 12 फुटाचा किती रुपयाला एक बांबू झाला?
आणि 12 फुटाच्या बांबूची किंमत माझ्या माहितीप्रमाणे आज 80 रुपये असेल.
बर,
मग एकरात साधारणपणे 1250 रुपये बसतायत. 1250 गुणवले 80 जवळपास लाख रुपयाच्या वर त्याची किंमत जाते.
कॉस्ट जाते.
आणि ठीक आहे, ते जास्त दिवस टिकतंय, पण मगाशी तुम्ही म्हटल्याप्रमाणे विरुद्ध दिशेनं वारं आलं, बांबू समजा आपण या बाजून लावलाय आणि वारं पण याच दिशेनं आलंय, तर मग काय करणार?
हा बरोबर. हा, पडणारच झाड ते, बांबूचा काय विषयच नाही.
हा, त्यामुळं हे परवडतंय, हे चांगलं आहे.
तर ह्या व्हिडिओ पाठीमागचा शेतकरी बांधवांनो आमचा हाच मानस आहे की कुठंतरी शेतकरी बांधवांचा फायदा व्हावा. आता 80 रुपयाला जर एक बांबू म्हणलं तर धरून चाला 1000च बांबू धरा किंवा एक 800 बांबू जरी धरलं तुम्ही, किंवा बरं 500 धरा की 500 बाबा 500 झाडांची येण पहिल्यांदा झाली, त्याला आपण पहिल्यांदा बांबू लावलं तरी 8 पंचे 40 म्हणजे 40,000 रुपये बांबूची कॉस्ट झाली. ती परत ना बांबू काढून दुसरीकडे लावा, मग ती जी कर्णावळ लागणार आहे कुठली, जी 500 झाडाला लावून जी दुसऱ्या परत ना झाडांना 500 बांधणार आहे आपण, त्याची पण कॉस्ट जवळपास ह्यांचं जे 7,000 रुपये बांधाय होत्या तेवढ्याच्याच लमसम जाते. पण आता विषय काय होतोय, त्या 500 बांबूच्या तुलनेत इथं अर्ध्याच किमतीत 20,000 रुपये, 20 ते 22,000 रुपये म्हणजे म्हणजे माझ्या कॅल्क्युलेशननुसार एक 20,000 रुपये जात असतील. कारण का खुट्याचं कसं राहतं, खुट्या काही ठिकाणी स्वस्त भेटतात, काही ठिकाणी महाग भेटतात. तर अशा पद्धतीनं चौरस बांधणीला बांबूच्या तुलनेत म्हणलं तर व्यवस्थितरित्या स्वस्तात काम होतंय. जर तुमची ही येण झाली असेल, जर एक्सपोर्ट क्वालिटीचा माल तुमचा चांगल्या पद्धतीचा असेल, भले माल मी म्हणतो आता कसं राहतं, येण झाल्यानंतर परत ना माल कळतो की आपला कसा आहे कसा नाही, ते माल कसाही असू द्या, पण त्यापूर्वी जर पडूनही वाटतं वाऱ्या कावदानात किंवा माल डॅमेज होणे, माल खराब होणे, तर त्या अनुषंगानं तुम्ही अशा काय गोष्टी केल्या पाहिजेत आणि जेणेकरून तो तुमचा माल जो आहे तो एक्सपोर्ट क्वालिटीचा कसा होईल आणि एक्सपोर्ट पॅकिंगला कसा जाईल आणि त्यानंतर त्याचं 4 रुपये तुम्हाला भेटतील. आता काय राहतं की शेतीत म्हणलं तर जास्त पैसे गुंतवून जर बेनिफिट थोड्या प्रमाणात जर भेटत असेल तर ते शेती करण्यात काय अर्थ नाही. तर कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये जास्तीत जास्त बेनिफिट आपल्याला कशा पद्धतीनं बसेल अशा पद्धतीनं जी काय आधुनिक पद्धतीच्या अशा काय गोष्टी आहेत त्याचा अवलंब प्रत्येक शेतकरी बांधवांनी केला पाहिजे, जेणेकरून हा आपला खर्च पण कमी होईल आणि जो आपला जे काय आपण पीक घेणार आहे ते चांगल्या क्वालिटी जाईल. आता भाऊ हा झाला सगळ्या केळीच्या बांधणीचा विषय किंवा आपल्या सगळ्या टोटल जी आपण चौरस बांधणी केली त्याचा विषय. आता मला जरा केळीविषयी थोडी माहिती सांगा की इंटेरियर आता आपण ही किती बाय किती लागवड केली आणि दुसरी गोष्ट आता या ठिकाणी जर बघितलं तर डबल ड्रीप मला या ठिकाणी दिसते आणि आपण तुमचं इंटेरियर म्हणजे खत व्यवस्थापन ह्याचं कसं केलंय तुम्ही ह्याबद्दल पण थोडंसं माहिती शेतकरी बांधवांना सांगा.
आता प्रत्येक शेतकरी आपापल्या सोयीनुसार अंतर ठेवत असतो.
हां हां.
तर माझ्या माहितीप्रमाणे किंवा माझ्या अनुभवाप्रमाणे 7-5 हे सर्वोत्कृष्ट अंतर आहे.
बर
दोन बाजूला लॅटरल टाकलेले आहेत.
बर.
आणि ही जी 9 व्हरायटी आहे,
लॅटरल आता पाण्याचं पहिल्यांदा एक टाकली होती का डबल डायरेक्ट डबल टाकली?
सुरुवातीला एक होती, नंतर जसजशी रोपांची उंची वाढेल किंवा रोपं वाढतील मग त्यावेळेस दुसऱ्या बाजूला पाणी कमी पडायला लागल्यानंतर दुसरी लॅटरल टाकले.
हां हां हां. आता विषय काय होतो, आता आपण मी स्वतः ड्रीप इरिगेशनचं काम करतो, त्या अनुषंगानं काय गोष्टी तुम्हाला सांगू इच्छितो की लॅटरल ज्यावेळेस तुम्ही लागवड करता त्यावेळेस तुम्ही एकच टाकणं बंधनकारक असतं किंवा गरजेचं असतं. त्यामुळे होतं काय, आता माझ्या कॅल्क्युलेशननुसार काही ठिकाणी काय शेतकरी काय करतात की स्टार्टपासूनच डबल लॅटरल टाकतात, पण विषय काय होतो, एक 2-3 महिनं त्याला गरज नसती पाण्याला की इकडं इकडं, कारण त्याच्यामुळे तिथपर्यंत गेल्या नसत्या त्या. आणि जे वॉटर सोलेबल खतं तुम्ही ड्रीपमधून ड्रिंचिंग वगैरे करता, आता हातानं करत असाल तर ते त्या प्रत्येक झाडाच्या मुळापर्यंत जातं, पण जे तुम्ही ड्रिंचिंग करता कशातून ड्रीपद्वारे, तर त्याला काय होतं, डबल ड्रीप असल्यामुळं मोकार ज्या ठिकाणी गरजच नाही त्या ठिकाणी मोकार औषध जातं, त्यामुळं तिथं जी कॉस्ट जी आपली ती सुद्धा वाचल्या जाईल, जेणेकरून 2-3 महिन्यानंतर ज्यावेळेस ती केळी तुम्ही बांधचाल त्यावेळेस मी तर म्हणेन त्यावेळेस टाकलेले योग्य राहील. तर अशा पद्धतीनं जे टोटल केळीचं नियोजन आहे योग्य पद्धतीनं केलं तर एकरी 30 ते 35 टनाचा ॲव्हरेज तुम्हाला या ठिकाणी निघल्या जाईल आणि ते निघून तर निघून आपला माल जो आहे तो एक्सपोर्ट क्वालिटीचा होईल आणि एक्सपोर्ट पॅकिंगसाठी जाईल.
तर भाऊ, आता या ठिकाणी बघितलं फिरून, खरं तर तुमचं हे या आमच्या चॅनलच्या वतीनं मनापासून स्वागत की तुम्ही इतक्या लांब येऊन या ठिकाणी आता कसं राहतं, काम तर प्रत्येकजण करतात, पण जर ॲक्युरेटली काम केलं तर त्याला खरंच ह्या जगामध्ये किंमत राहते. आणि व्यवस्थितरित्या काम जे आहे शेतकरी बांधवांनो, तर या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. आणि जे आमचे मित्र आहेत त्यांनी सुद्धा बाग जे आहे ते व्यवस्थितरित्या या ठिकाणी जोपासले. तर भाऊ, तुमचा आता जाता जाता एक शेतकरी बांधवांना नंबर सांगा, जेणेकरून डायरेक्टली तुम्हाला शेतकरी बांधवांनो, हे माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला, पंढरपूर, बार्शी, बारामती, इंदापूर जे काय ह्या आसपासचे तालुके आहेत, सातारा जिल्हा, सोलापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, त्या गावामध्ये हे काम करतील. ह्यांना फक्त यांची राहण्याची सोय करायची आणि बाकीचं फक्त जेवण खाणं, बाकीचं टोटल जी बाग आहे ते अशा पद्धतीने आपल्याला बांधून मिळेल. तर भाऊ, तुमचं नाव अजून एकदा सांगा आणि नंबर पण अजून एकदा सांगा.
माझं नाव राजरत्न काळे, मोबाईल नंबर 9284746323.
तर ह्या नंबरला शेतकरी बांधवांना तुम्ही संपर्क करू शकता. ह्या सुशील भाऊ कोलटकरांचा पण नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करतो. जर शेतीविषयी, जे केळीविषयी जर तुम्हाला माहिती कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद दोघांचंही.
धन्यवाद.